ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आपल्याकडे श्री अरविंदांच्या विचारांवर आधारित काही साहित्य आहे आणि यातनं सनातन धर्माबद्दल एक जरा वेगळा दृष्टिकोन मांडलाय. आपण नेहमी ऐकतो हिंदू धर्म किंवा सनातन धर्म, पण याचा अर्थ काय? म्हणजे नुसत्या श्रद्धांपुरता आहे की अजून काही? हे फक्त विश्वास किंवा पूजापाठ नाहीये. याचा उद्देश आहे धर्माचं आचरणावर आधारित स्वरूप समजून घेणं आणि त्याचं एक जागतिक ध्येय पण आहे म्हणे. तर काय आहे हे वेगळेपण, ते जरा बघूया.
ते सनातन धर्माला फक्त एक अ, श्रद्धा प्रणाली म्हणून पाहत नाही. भर आहे आचरणावर, म्हणजे जगण्याची पद्धत. आणि हाच मुद्दा आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे.
हो, आणि यातला पहिला मुद्दा लगेच येतो समोर, फरक सनातन धर्म आणि इतर धर्म संकल्पनांमधला. म्हणजे असं म्हटलंय की अनेक धर्म मुख्यत्वे विश्वासावर जोर देतात, पण सनातन धर्माचा गाभा आहे प्रत्यक्ष आचरण.
बरोबर.
हा तर खूपच मोठा फरक झाला.
हो ना. आणि हे आचरण म्हणजे फक्त काही ठराविक कर्मकांड किंवा विधी नाहीत, हे पण महत्वाचं. ही एक अ, आयुष्यभराची प्रक्रिया आहे जी आपल्या आतल्या बदलांशी जोडलेली आहे.
अच्छा.
आणि याचा अंतिम उद्देश काय? मानवजातीचा उद्धार.
उद्धार म्हणजे मोक्षा वगैरे.
केवळ वैयक्तिक मोक्ष नाही, तर या आचरणातून समाजाची आणि पर्यायाने सगळ्या मानवजातीची उन्नती होईल अशी भूमिका आहे. म्हणजे स्वतःला सुधारलं की समाज सुधारतो, असा काहीसा विचार दिसतो येथे.
हम्म, म्हणजे कृती महत्वाची, नुसता विश्वास नाही. आणि त्याचा परिणाम पण व्यापक आहे. आता याच विचाराला धरून पुढचा मुद्दा आहे जो भारताच्या भूमिकेशी संबंधित आहे. अभ्युदय असं म्हटलंय त्याला.
हो.
भारताचा उदय हा स्वतःच्या फायद्यासाठी नाहीये किंवा इतरांवर सत्ता गाजवण्यासाठी पण नाहीये. मग कशासाठी?
बरोबर. अभ्युदय म्हणजे फक्त भौतिक प्रगती नाही इथे. यानुसार भारताच्या उदयामागे खास आध्यात्मिक कारण आहे. ते कारण म्हणजे हा शाश्वत ज्ञानप्रकाश, म्हणजे सनातन धर्माचं जे आचरणातून येणारं स्वरूप आहे ते जगासमोर ठेवणं.
अच्छा.
भारताने हे ज्ञान, ही जगण्याची पद्धत स्वतःपुरती न ठेवता ती जगाला द्यावी, कारण त्यातच मानवजातीचं कल्याण आहे.
हे ऐकायला खूपच वेगळं आणि उदात्त वाटतंय. म्हणजे भारताचं अस्तित्वच एका मोठ्या मिशनसाठी आहे असं.
हो, तसंच काहीसं. हा दृष्टिकोनच तसा आहे.
पण मग हे ज्ञान कसं द्यायचं? म्हणजे त्याची पखरण कशी करायची याबद्दल काही म्हटलंय?
एक आदर्श ठेवून किंवा मार्गदर्शन करून जगाला उपलब्ध करून द्यायचं आहे.
हां.
म्हणजे भारताचं जीवन हे स्वतःच्या सुखासाठी नाही, तर मानवजातीच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आहे, हा विचार इथे मुख्य आहे. त्यामुळे भारताचं महत्त्व फक्त एक देश म्हणून नाही, तर एका वैश्विक जबाबदारीच्या भूमिकेतून पाहिलं जातं इथे.
म्हणजे स्वार्थापेक्षा परमार्थ मोठा मानलाय.
अगदी.
तर आपण आज श्री अरविंदांच्या विचारांवर आधारित दोन मुख्य गोष्टी बघितल्या. एक म्हणजे सनातन धर्म हा फक्त विश्वास नाही, तर प्रत्यक्ष आचरणाचा मार्ग आहे, ज्याचा उद्देश व्यक्ती आणि समाजाची उन्नती आहे.
बरोबर.
आणि दुसरं, भारताचं ध्येय हे स्वकेंद्रित नाही, तर हे आचरणजन्य ज्ञान जगाला देणं आहे, जेणेकरून मानवजातीचा उद्धार साधता येईल असं स्रोत मानतो.
हो, आणि ह्या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न मनात येतोच. जर सनातन धर्म हा खऱ्या अर्थाने आचरणाचा धर्म आहे आणि त्याचा संबंध थेट उद्धाराशी जोडलाय, तर मग आपल्या रोजच्या जगण्यात नेमकं कोणतं आचरण अपेक्षित असेल, ज्यातून व्यक्ती आणि समाज उद्धाराकडे जाऊ शकेल?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच. यावर अधिक चिंतन करायला हरकत नाही.
नमस्कार श्रोते हो, आत्ता हा जो विचार आपण ऐकलात तो श्री अरविंदांनी तीस मे एकोणीसशे नऊ रोजी कलकत्त्याजवळ असलेल्या उत्तरपाडा या गावामध्ये केलेल्या भाषणावर आधारित आहे. ज्यांना हे भाषण मुळातून संपूर्णपणे वाचायचे आहे त्यांना उत्तरपाडाचे भाषण या ई बुकमध्ये ते वाचायला मिळेल. आजच म्हणजे पंधरा ऑगस्ट वीसशे पंचवीस रोजी ज्योतिर्मय मीडिया हाऊसतर्फे या ई बुकचे प्रकाशन करण्यात आले हे सांगण्यास अतिशय आनंद वाटतो. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या लिंकवरून आपण ते ई बुक मोफत डाउनलोड करून घेऊ शकता. वाचकांनी त्याचा जरूर लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.